अण्णासाहेब राजेभोसले प्राथमिक विद्यालयातील शिक्षिका आहे, सौ कविता धनंजय भोसले. आमच्या शाळेच्या दर शाळेचा दरवर्षीचा हा उपक्रम आहे की आषाढी एकादशी निमित्त आमच्या शाळेतून विद्यार्थ्यांची वारी का- काढली जाते. सर्व विद्यार्थी अगदी आनंदात, उत्साहात या आमच्या उपक्रमात सहभागी होतात. पालक सुद्धा त्याच उत्साहात या पालखीमध्ये सहभागी होतात आणि आम्हा सर्वांना या वारीचा आनंद इथल्या इथे उपभोगता येतो.
विठ्ठल नामाची शाळा भरली. खरं तर आज अण्णासाहेब राजेभोसले प्राथमिक विद्यालय सातारा हत्तीखाना म्हणून ओळखली जाणारी शाळा आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं या शाळेनं नेहमीप्रमाणे आज मुलांची, वारकऱ्यांची दिंडी काढली होती आणि ही दिंडी खऱ्या अर्थानं सगळ्या साधू संतांचा नामस्मरण करत संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, मुक्ताई या सगळ्यांचा गजर करत ही दिंडी आज सगळ्या सातारा शहरामध्ये स- परिसरामध्ये फिरून आली. दिंडीचा आनंद काय असतो, चार पावले चालल्यानंतर काय ऊर्जा मिळते, ही ताकद या मुलांच्या मध्ये निर्माण करण्याचं सामर्थ्य आज आमच्या शाळेतल्या सगळ्या शिक्षकांनी, शाळेच्या शाळा प्रमुख सौ शेडगे मॅडम त्यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली आपली ही सगळी टीम आज सातारा शहरातील या भागामध्ये आम्ही फिरलो. आज या ज्या ठिकाणी आम्ही इथं उपस्थित राहिलो ते श्री भोसले सर की जे दरवर्षी त्यांच्या मैदानामध्ये या सगळ्या मुलांना खाऊ वाटप करतात आणि इथंच आमचा रिंगण सोहळा या भोसले परिवारात इथं असतो. या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे सगळ्यांचे आपले लाडके नगरसेवक महाडिक साहेब, सुहासराजे सुहास सुहासराजे शिर्के यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, कारण अशा उपक्रमामध्ये नेहमीच ते आम्हाला सहकार्य करत असतात. त्याचबरोबर या भोसले परिवाराचं म्हणजे धनंजय भोसले असतील, लीलाधर भोसले असतील किंवा बंटी भोसले असतील, या तिन्ही भावांचं खऱ्या अर्थानं खूप मोठं योगदान आहे. त्यांच्या घरातलं सर्व कुटुंब या निमित्तानं या माऊलीच्या चरणी लीन होत असतं. त्यांच्या आई मातोश्री या सगळ्यांनीच या लहान मुलांना आशीर्वाद दिलेत. असेच कायमस्वरूपीचे आशीर्वाद आमच्या शाळेला विद्यार्थ्यांना मिळावेत अशी या निमित्तानं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
सातारा शहरातील अण्णासाहेब राजेभोसले ही शाळा नावाजलेली शाळा आहे. त्या शाळेमध्ये दरवर्षी आषाढी एकादशीची दिंडी, जेणेकरून मुलांना दिंडीची काय ही आहे म्हणजे अभ्यास आणि हे सगळं कळण्यासाठी जशी दिंडी निघती खरोखरची तशी दिंडी मुलांची काढली जाते. त्यामध्ये मुलांना पोशाख केले जातात, त्यामध्ये मुलांना कळतं की आपण कसं कसं दिंडी असती, काय असती, याचं प्रबोधन होतं. आणि आत्ताच्या जगामध्ये जर विचार केला, लोक मोबाईलमध्ये जास्त, मुलं मोबाईलमध्ये जास्त, जातात. त्यामुळं ही हा जो शाळेचा उपक्रम आहे की मुलांना मोबाईलपासून विचलित करण्यासाठी असे शाळांनी उपक्रम राबवले. त्यानिमित्त अण्णासाहेब राजेभोसले शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व स्टाफ आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो आणि असेच उपक्रम राबवावेत अशी आशा व्यक्त.